Institute of hotel management औरंगाबादच्या 2023च्या बॅचच्या विद्यार्थ्यांचा दीक्षांत कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडलाय. यावेळी इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी ऑफ हडर्सफील्डचे प्रोफेसर कुलगुरू प्रोफेसर अलिस्टर सॅबेल यांच्यासह अन्य मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. 2023च्या वर्गासाठी दीक्षांत कार्यक्रम institute of hotel management Taj Vivanta येथे आयोजित करण्यात आला होता. यात 158 पदवीधरांना पदवी प्रदान करण्यात आली. BA honours hotel मॅनेजमेंटच्या 102 पदवीधरांनी आणि BA honours पाककला शाखेच्या 56 पदवीधरांना पदवी प्रदान करण्यात आली आहे. Indian hotels company limited MD आणि CEO Puneet Chhatwal, Maulana Azad education trust अध्यक्ष फरहत जमाल यांनी 2023च्या वर्गाला संबोधित केलं. International university of Huddersfield UK येथील कुलगुरू प्रोफेसर ॲलिस्टर सॅबेल या कार्यक्रमाला उपस्थित होते. यांनी पुरस्कार प्रदान केले आणि विद्यार्थ्यांना संबोधित केलं. मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांना पारितोषिके देण्यात आली. शैक्षणिक पुरस्कारांव्यतिरिक्त विविध श्रेणीतील काही विशेष पुरस्कार विद्यार्थ्यांना प्रदान करण्यात आले. यामध्ये आयुष उपाध्याय, धनश्री आहेर, शर्वी सक्सेना, आसावरी गोगटे आदींनी पुरस्कार पटकावले. IHMA प्राचार्य डॉक्टर आनंद अय्यंगार यांनी संस्थेच्या मागील शैक्षणिक सत्रातील कामगिरीचा आढावा सादर केला. ऋषद कविना यांनी पदवीधर सर्व मान्यवरांचा सादर केला. स्मिता परमार या समारंभाच्या सूत्रधार होत्या आणि डॉक्टर राकेश कात्यायनी आभार प्रदर्शन केलं. यावेळी पदवीधर, पालक व स्थानिक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक वृंद व कर्मचारी वर्ग यांनी सहकार्य केलं.